नमस्कार, माझं नाव सर्वेश हरेश्वर घाग. मी गणेशनगर येथे राहतो, वडाळा, आणि मी अष्टविनायकचा एक गोविंदा.
तुमच्या मंडळाला आता किती वर्ष झालेत?
आमच्या मंडळाची स्थापना आता एकोणीसशे शहात्तरमध्ये झाली, म्हणजे जवळपास आता अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाले आमच्या मंडळाला.
आणि मग तुम्ही कधी मंडळ जॉईन केलात?
मी आता मंडळ जॉईन केला दोन वर्षापूर्वी, म्हणजे ॲज अ गोविंदा. पण मी तीन चार वर्ष झाले गोविंदा बघायला जातो यांचा, मी सपोर्ट करतो यांना.
अच्छा, मग सुरुवातीला जेव्हा तुम्ही पथक जॉईन केलात तेव्हाचा एक्सपिरियन्स कसा होता?
तेव्हाचा एक्सपिरियन्स बघायला गेलो म्हणजे पहिल्याच दिवशी मी जेव्हा जॉईन झालो गोविंदा म्हणून, तेव्हा म्हणजे पोरांची मेहनत बघून, सगळं काही बघून, कोचचं सगळे ऐकतात नीट वगैरे, कसे काय म्हणजे सांगतात. आता शिड्या वगैरे असतात त्या कशा लावतात, सहकार्य करतात पोरंसुद्धा कोचला देखील, ते सुद्धा बघून म्हणजे एकदम असा वेगळा एक्सपिरियन्स होता, म्हणजे खूप भारी वाटलं असं.
हां, आणि आता गोविंदाला एवढा हाईप मिळालेला आहे तर तुम्ही प्रॅक्टिस पण तेवढ्याच मेहनतीने करता, तर की साधारण किती महिने प्रॅक्टिस करता?
आता ह्या वर्षी तर आम्ही जरा प्रॅक्टिस जरा लवकर सुरू केली, तरी दोन महिने झाले आम्हाला प्रॅक्टिसला.
आणि प्रॅक्टिस म्हणजे कधी कामावरनं, कॉलेजमधनं वगैरे आल्यावर?
आता तर मी कॉलेज स्टुडंट आहे. कॉलेजवरनं आल्यानंतर मी प्रॅक्टिसला जातो, म्हणजे रात्री आमची दहा वाजता प्रॅक्टिस सुरू होते, ती एक वाजेपर्यंत असते आमची प्रॅक्टिस.
आता गव्हर्मेंटने सुद्धा आपण बघू शकतो खूप सारी मदत गोविंदांना करायला स्टार्ट केलेलं आहे दोन हजार अठरापासून. तर प्रो गोविंदाचा वगैरे तुमचा काही एक्सपिरियन्स आणि कसा होता ते?
आता प्रो गोविंदाचं बघायला गेलो तर आपण दोन हजार अठरा पासून प्रो गोविंदा चालू आहे, पण तेव्हा मातीमध्ये प्रो गोविंदा खेळवला जायचा. आणि तेव्हा दोन हजार अठराला म्हणजे जेव्हा प्रो गोविंदा सुरू झाला तेव्हाचा अष्टविनायक हा गोविंदा विनर होता. तेव्हा तेव्हा सगळे गोविंदा होते मोठमोठे, आपण जे नाव ऐकतो आर्यन्स गोविंदा पथक, जय जवान गोविंदा पथक, हिंदू एकता वगैरे जोगेश्वरीचे, तसेच वडाळ्यांनी फर्स्ट क्रमांक मिळवलेला जेव्हा प्रो गोविंदा होता तेव्हा दोन हजार अठराचा विनर.
आणि मग त्यानंतरचे एक्सपिरियन्स कसे होते एवढ्या वर्षातले?
एवढ्या वर्षात म्हणजे आता खूप सारा बदल झाला आहे गोविंदामध्ये. प्रत्येक म्हणजे पहिले गोविंदा म्हणून असं सण म्हणून साजरा करायचे सगळेजण, पण आता एक खेळाडू वृत्तीने देखील बघायला लागले अष्टविनायक.
आता अष्टविनायक सोबतचा तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे, काही मेमरीज?
हा, तर तसं बघायला गेलं तर मी दोन वर्ष झाली आता ह्या म्हणजे अष्टविनायकमध्ये ॲज अ खेळाडू म्हणून जातो मी प्रॅक्टिस वगैरे करायला.
तर तिथे म्हणजे बघायला आलं म्हणजे की एक साधारण पाच सहा वर्ष झाली आम्हाला नऊ थर लावायचे, त्यासाठी पोरांचे खूप प्रयत्न चालू आहेत, पण आमचे प्रयत्न काही यशस्वी होत नव्हते. पण ह्या वर्षी आम्ही तो प्रयत्न यशस्वी करून दाखवला. शाळा.
नमस्कार, मी यश विलास गायकर. मी वडाला गणेशनगर येथे राहतो. मी एक अष्टविनायक गोविंदा पथकाचा खेळाडू आहे.
अ, अष्टविनायक सोबतच्या काय मेमरीज आहेत, एक्सपिरियन्स आहे तुमचा सुरुवातीपासून आतापर्यंतचा?
एक्सपिरियन्स म्हणजे खूप चांगला आहे. नवीन काय काय खूप शिकायला भेटतोय, नवीन पोरांसोबत मैत्री होते, खूप म्हणजे चांगला एक्सपिरियन्स आहे.
तरी किती लोक आहात तुम्ही तुमच्या मंडळात अशी?
जवळपास आता बघायला गेलो तर मध्ये कमी झालेले, पण आता एकशे नव्वद ते दोनशे पोरं आहेत.
आणि तुमचं बऱ्याच वर्षांचं स्वप्न होतं नऊ थर लावायचे, नऊ थर लावायचे, ते यावर्षी फायनली साकार झालेलं आहे. ते कसं वाटतं, तो एक्सपिरियन्स कसा आहे?
ते सांगायला गेलं तर दोन हजार अठरापासून आम्ही प्रयत्न करतो नवथरांचा, म्हणजे खूप मेहनत करतात पोरं, पण काय कारणामुळे ते आमचं यशस्वी झालं नाही. पण ह्या वर्षी झालं ते पोरांच्या मेहनतमुळे, कोचच्या मेहनतमुळे नऊ तर आम्ही लावले फायनली. आणि ते नऊ तर आमच्यासाठी खास आहेत, कारण मुंबईमधले दुसरे नऊ तर आणि वडालामधले पहिले नऊ तर हे अष्टविनायक गोविंदा पथकाने लावले, म्हणून आमच्यासाठी खूप खास आहे.